पाळण्यात कोणीच बसलं नाहीये.
हा, आणि थोडीशी शॉपिंग पण केली, थोडे गेम्स खेळले आणि खूप मजा आली.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर आत्ताच मी ऑफिसवरनं आली, एकदम पटापट फ्रेश झाली आणि आज अष्टमी आहे. म्हणजे काल भरपूर ताई बोलल्या की काल अष्टमी होती, पण अष्टमी दोन्हीही दिवस होती, तर कालची पण लागू झाली ना आजची पण. तर मग काल मम्मीकडे गेली होती, त्यामुळे मग काल जमलं नाही. तर त्यामुळे मग आज आम्ही अष्टमीचं कन्याभोजन ठेवलेलं आहे. तर मग ऑफिसवरनं आली आणि पटापट आता स्वयंपाक करून घेतली. स्वयंपाक म्हणजे फक्त खीर, चण्याची उसळ आणि पुऱ्या करायच्या आहे, तर ते करून घेते आता पटापट, कारण वेळ पण होत आला आहे आणि सर्व घाई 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 घाई, मी पण आत्ताच आली आहे, त्यामुळं मग आणि भरपूर जणांच्या घरी झालंही असेल कन्याभोजन. आणि असं काही नसतं, नवरात्रातले 9 पण दिवस आपण देवीचंच करत असतो, त्यामुळं कोणत्याही दिवशी जेवू घातलं तरी पण चालतं. पण असं म्हणतात की अष्टमीला आणि नवमीला चांगलं असतं कन्याभोजन केलेलं, त्यामुळं मग आता मी पण करते. आणि मम्मी दुपारीच वस्तू घेऊन आलेल्या आहे, रुमाल फुलं वगैरे घेऊन आलेल्या आहे त्या, त्यामुळं. आणि कालच्या व्हिडिओला पण खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई तुम्ही पूजाला भेटायला जात नाही का? तर आता तुम्हीच सांगा, मी 6 वाजता येते, त्यानंतर घरी सकाळी तर 10 वाजता ऑफिस असतं, सकाळी घरातलं आवरून परत संध्याकाळी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे असतो आणि मग कधी जाऊ मला. आणि असं आमचं फोनवर बोलणं रोजच असतं किंवा मेसेजवर चालू असतं आमचं, असं काही नाही आहे. आणि पूजाला भेटायला जात नाही याचा अर्थ असं नाही आहे की आमचं बोलणं वगैरे नाही, आमचं फोनवर किंवा मेसेजवर बोलणं चालूच असतं. पण काही त्यांचा गैरसमज. तर सायंकाळचे 6:30 वाजत आलेले होते आणि मी 6:15ला ऑफिसवरनं आली, लवकर फ्रेश झाली आणि लगेच स्वयंपाकाला लागली. तर म्हणजे स्वयंपाक करण्याआधी मी चहा ठेवला होता मला, कारण चहा पिल्यानंतर थोडं फ्रेश वाटतं. आणि लगेच इकडे खिरीची तयारी करत होती, शेवयांची खीर करायची होती आणि पुऱ्या करण्यासाठी पीठही मळून घ्यायचं होतं, त्यामुळं मग पीठ पण भिजवायला घेतलं होतं. आणि एकीकडे कुकरमध्ये हरभरे लावले होते शिजण्यासाठी, कारण हरभऱ्याची उसळही करायची होती. तर नवमीच्या दिवशी किंवा अष्टमीला आपण कन्यापूजन करतो, तर त्यामुळेच मग आता पुऱ्या करायचीही तयारी करून घेतलेली होती. तर मी पुऱ्या वाटीनेच कापून घेतल्या, तर सर्व पुऱ्या मी लाटून घेतल्या आणि म्हणजे सर्व पोळ्या करून त्याच्या पुऱ्या बनवल्या. तर सर्व झालं होतं, एकीकडे खीरही झालेली होती. मग तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि पुऱ्या करून घेतल्या. तर आता सगळं पुऱ्या रेडी झाल्या होत्या, आपली खीरही रेडी झाली होती आणि चण्याची भाजीही रेडी झाली होती.
आणि त्यानंतर मग कुकरला मुगाची खिचडीही लावलेली होती. तर दुपारीच मम्मी सर्व फुलं आणि ज्या मुलींना वाटायच्या वस्तू होत्या, रुमाल वगैरे, तर त्या सर्व घेऊन आलेल्या होत्या. आणि मग मम्मी आल्या, सर्व मुलींनाही घेऊन आल्या. 9 कुमारिका म्हणजे 9पेक्षा जास्त झाल्या होत्या. मग त्या आल्यानंतर आम्ही त्यांचे पाय धुतले, त्यांना हळदी कुंकू लावलं, माझ्यासोबत मम्मींनीही लावलं. आणि तुम्ही बघू शकता मुली अगदी शांत बसलेल्या होत्या आणि त्यांना पण दुसरीकडूनच घेऊन आलेले होते, म्हणजे त्याही आधी कोणाच्या तरी घरी जाऊन जेवण करून आलेल्या होत्या. आणि ह्या दिवसांमध्ये माहिती सर्वांना की अष्टमी नवमीच्या दिवशी लहान लहान मुलींना प्रत्येक ठिकाणी जेवायला असतं. त्यामुळं मग त्या पण म्हणजे त्यांना असं म्हणा त्या दिवशी त्यांना खूप जास्त डिमांड असतात की प्रत्येकाच्याच घरी लहान मुलींना जेवायला बोलवलेलं असतं आणि त्या पण अगदी थोडं थोडंच खातात, कारण प्रत्येक ठिकाणी जेवायचं म्हटल्यावर त्यांचं पोट आधीच छोटूसं आणि त्यांना एवढं खाणं पण शक्य होत नाही. त्यामुळं मग त्यांना पण थोडं थोडंच वाढलं होतं. आणि त्यानंतर आपली रिद्धी पण आली होती. रिद्धी पण तिच्या आजीच्या घरी गेली होती आधी जेवण करण्यासाठी. मग तिला तिकडनं तिची मामी घेऊन आली, मग ती इकडे पण आली. आणि आता सर्व मुली आणि एक मुलगा जेवू घालतात, तर सर्वजण बसलेले होते मस्तपैकी. आणि मम्मीने मध्ये कापूर लावलेला होता. तर असं म्हणतात की मुलींना जेवू घालायच्या वेळेस कापूर लावावा म्हणजे पॉझिटिव्हिटी येते. त्यानंतर एकीकडे आपल्या कुमारी म्हणजे कुमारिकेंचं जेवण चालू होतं आणि मम्मी इकडे त्यांना ज्या वस्तू वाटायच्या होत्या तर ते मला एका डिश म्हणजे एक प्लेटमध्ये काढून देत होत्या, म्हणजे मग पटकन त्यांना द्यायला, कारण आमच्याकडे जेवायला बसल्यावर त्यांना अजून एका ठिकाणी जायचं होतं. तर मग काहींचं जेवण झालं, मग मी जेवढ्यांचं जेवण झालं तेवढ्यांना सर्वांना रुमाल, केळ, त्यानंतर पैसे आणि फुलं दिले. मग आमचं झाल्यानंतर गणेश भाऊंनीही त्यांची पूजा केली. सर्व झाल्यानंतर आम्हाला निघायचं होतं देवीच्या दर्शनासाठी, गावाबाहेरच्या देवीला, कारण म्हणजे इतक्या दिवसात आमचं जाणं झालंच नाही. ह्यावेळेस मी फक्त एकदाच गेली. मग मम्मींना बोललं की आपण दोघीही जाऊन येऊ आणि आम्ही दोघी निघालो. त्यावेळेस रिद्धी पण आमच्या मागे लागली, मग रिद्धीलाही घेऊन गेलो, कारण आम्ही कुठेही जायचं असलं तर रिद्धीला जर दिसलं आम्ही कुठे चाललो आहे तर रिद्धी आमच्या मागे लागते, त्यामुळे मग रिद्धीलाही घेऊन गेलो. आणि मिस्टर बोलले की मी तुम्हाला तिथपर्यंत सोडून देतो, कारण मध्ये गाडी जात नाही आणि खूप गर्दी असल्यामुळे गाडीला मध्ये लावायला जागा नसते. आणि तुम्ही इकडे बघू शकता की रात्रीचे 10 साडेदहा वाजलेले होते, पण गर्दी खूप जास्त होती. रिद्धीची बडबड चालू होती, तिला तुमच्यासोबत बोलायचं होतं, पण म्हणजे इतकी गर्दी असल्यामुळे आवाज पण इतका क्लिअर येत नव्हता. आणि अष्टमी असल्यामुळे आज देवीच्या मंदिरातही होम केलेला होता, तर दर्शनासाठी थोडी गर्दी झालेली होती. मग आम्ही दर्शनात रांगेत उभं राहिलो आणि देवीचं दर्शन घेतलं आणि आमचं दर्शन खूप म्हणजे खूप छान झालं. अगदी 15-1 मिनिटात दर्शन झालं. मग आम्ही खाली आलो आणि त्यानंतर थोडंसं फोटो वगैरे काढले.
तर रिद्धीला आपला फोटो काढायचं खूप वेळ आहे, तर तिचं सारखं चालू असतं फोटो काढायचं. आणि इकडे मम्मी दिवाळीसाठी आकाशकंदील आलेले होते इथे, तर त्या बघत होत्या. तर खूप छान होते आकाशकंदील पण. आणि मग आम्ही थोडंफार वस्तू बघितल्या आणि घरी निघालो. तर घरी येताना मी आणि रिद्धीने आईस्क्रीम खाल्ली. मम्मींना खायची नव्हती, त्यामुळं मग त्यांनी दूध पिलं आणि आपल्या रिद्धीने परत दूध पिलं, कारण तिला दूधही प्यायचं होतं आणि आईस्क्रीमही खायची होती.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त जावो. तर मी मस्त साडी घातली आहे, रेडी व्हायचं बाकी, फक्त साडी घातली आहे. आणि मिस्टरांची पण तयारी चालू आहे. तर आज नवमी आहे आणि नवमीला होम होणार आहे, तर मग होमासाठीच आम्ही पूजेला बसणार आहे तिथं. अजून बाकीच्या पण 3 जोड्या आहे. तर आता आवरतो पटापट. आत्ताच ऑफिसवरून पण आली आणि आता आवरायचं आहे. मिस्टरांची मस्त तयारी झाली आहे सोहळा वगैरे घालून, आणि मी पण हिरवी साडी घातली आहे त्या दिवशीचीच पैठणी. आणि अजून आवरायचं आहे, थोडंसं मेकअप बाकी, थोडासा मेकअप करते आणि निघतो, कारण वेळ होत आलाय, 6 वाजले.
अगं ऋतू, तू खूप छान दिसते, तुला मेकअपची नाही गरज का मेकअप करते तू?
काय खोटं सांगते काहीतरी, मुद्दाम लाल भरताय मला.
म्हणजे तू तुझ्या स्वतःच मान्य करते, तू चांगली दिसत नाहीये.
<laughs> इकडे या, इकडे या, इकडे या. मी चांगलं दिसते, चांगलं दिसते मी. या ना, या ना.
मला नको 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 नको.
मेकअप जास्त त्यांनी जास्त छान मेकअप केला म्हणून लाजताय थोडेसे, नंतर दाखवते मी तुम्हाला. चला आता मी मेकअप करते थोडासा आणि मग तुमच्यासोबत बोलते. बघा साडीला पिन लावली कारण लय पदर सुटतोय आणि तयारी झाली आणि खूप जोराचा पाऊस आला होता, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला आणि निघतो आता लगेच. आणि अशी तयारी झाली आहे, पटापट आवरलंय, तरी मिस्टर म्हणताय तू काय चांगले दिसत नाहीये. निघतो आम्ही पण, बाहेर खूप पाऊस आहे त्याच्यामुळे बसायला घेतलंय.
ए, आवरला का ग?
आवरलं का रिद्धीच्या मम्मीचं? तर रिद्धीची मम्मी ते पण बसणार आहे पूजेसाठी, तर त्यांचं पण आवरतंय. तर चला, हे बघा वातावरण पावसाचं पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे.
आम्ही पूजेला निघणार तेवढ्यात खूप जोराचा पाऊस आला, त्यामुळं मग आम्ही थांबून घेतलं होतं घरी. आणि तुम्ही इकडे बघताय की पूजेच्या ठिकाणी पण खूप जास्त पाणी साचलेलं होतं, तरी पण मग पाऊस गेल्यानंतर मग आम्ही तिकडे आलो आणि तोपर्यंत पूजा वगैरे मांडून झालेली होती. आणि प्रत्येक 4 चौरंग मांडलेले होते आणि 4 जोड्या आम्ही पूजेसाठी बसणार होतो. तर गुरु बोलले की प्रत्येक चौरंगाला एक एक जोडी पूजा करेल. तर मग आता आम्ही तिकडे बसलेलो होतो सर्वजण पूजा करण्यासाठी. आणि जास्त तुम्हाला कोणी खाली दिसत नसेल कारण पाऊसही भुरभुर चालूच होता बाहेर. आणि वरची पूजा आवरली, त्यानंतर खाली होम केलेला होता. तर मग खाली पहिले होमाची पूजा वगैरे करून घेतली, त्यात लाकूड वगैरे टाकले. आणि त्यानंतर मग आपण बलीचं स्वरूप म्हणून कोहळं फोडतो, तर मग कोहळंही कापलं आणि त्याला ते वरती कुंकू वगैरे लावला आणि त्यानंतर मग होमाला सुरुवात झाली. पहिले रिद्धीचे पप्पा ते बसलेले होते. प्रत्येक जोडीला आहुती देण्यासाठी सांगितलं, त्यामुळे प्रत्येक वेळेस एक एक जोडी बसलेली होती आहुती देण्यासाठी तिथे होमामध्ये. तर आधी रिद्धीचे मम्मी पप्पा बसले, त्यानंतर मग रिद्धीचे मामा मामी, जर ते आमच्या शेजारी तर ते रिद्धीचे मामा मामी आहे. आणि त्यानंतर मग आम्ही बसलो. सर्व होम वगैरे झाल्यानंतर सर्वात शेवटी आरती झाली. मग आरतीच्या वेळेस सर्वजण आलेले होते, कारण थोडासा पाऊस कमी झालेला होता. आणि तुम्ही खाली बघाल की आम्ही बसण्यासाठी सुद्धा प्लास्टिकचे पोते घेतलेले होते, कारण खाली शेणाने वगैरे सारवलेलं असतं. आणि सर्व झाल्यानंतर म्हणजे होमाची उत्तरपूजाही गुरूंनी लगेच करून घेतली.
सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
तर आमची पूजा वगैरे सर्व आवरलं आणि साधारणपणे 9:30-10 वाजले असतील. आणि पूजाही आलेली होती, कारण आम्हाला दोघींना आज देवीला जायचं होतं, कारण 10 दिवसापासून तीही देवीला गेलेली नव्हती. आणि आम्हालाही मग आणि आज शेवटचा दिवस होता, मग त्यामुळं मग ती बोलली की आज आपण देवीला जाऊ. तर मग आमचं होम तोपर्यंत म्हणजे आमची पूजा आवरलेली होती, फक्त गुरूंचं दर्शन वगैरे घ्यायचं बाकी होतं, त्यामुळं मग आम्ही थांबलो. आणि पूजाही आमची वाट बघत खाली थांबलेली होती आणि आपल्या रिद्धीची बडबड चालू होती. रिद्धीसोबत ती मस्त गप्पा मारत होती.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. म्हणजे आता रात्र झाली आहे, रात्रीचे 10 वाजून गेले आणि आम्ही सोबत चाललोय देवीला.
हा,
मी तर 10 दिवसातून पहिल्यांदाच चालली आहे रात्रीची.
पहिल्यांदा चालली आहे. हा, आणि आता आम्ही म्हणजे होम होता देवीचा, तर तो होम वगैरे आवरला, तुम्ही बघितलं.
हा,
आणि आता थोडं निवांत झालोय, तर म्हटलं चला जाऊन येऊ, कारण आता शेवटचा दिवस आहे आजचा.
आणि आवाज येतोय का आमचं माहिती नाही, पण चला आमच्या सोबत.
आणि मग मी, पूजा आणि गणेश भाऊ आम्ही तिघंही निघालो होतो देवीच्या दर्शनासाठी. आणि आजही उशीर झाला होता. म्हणजे तुम्हाला सांगते की आम्ही देवीच्या दर्शनासाठी शक्यतो रात्रीच जातो, कारण थोडी गर्दी कमी असते. कमी म्हणजे दर्शनासाठी गर्दी कमी असते, बाकी तिथली गर्दी तर जास्त म्हणजे गर्दी तर चालूच असते, कारण यात्रा म्हटलं की प्रत्येकजण यात्रेत येतच. आणि ही यात्रा अशी असते ना सिन्नरची की प्रत्येकजण 10ही दिवस त्या यात्रेमध्ये येतच असतं. आणि त्यानंतर शिवाय पाळणे वगैरे असतात खेळण्यासाठी, त्यामुळंही सर्वजण येतात. आणि जातानाच मंदिराकडे इथेही एक मंडळ आहे, ऐश्वर्य मित्र मंडळ, तर तिथेही देवी होती. तर पूजा आणि गणेश भाऊनी तिथेही दर्शन घेतलं, त्यानंतर मीही दर्शन घेतलं. आणि तुम्ही बघू शकता की देवी आईची आणि आज माझी साडी आज सेम सेम दिसत होती. तर चला तिथे दर्शन घेतलं. त्यानंतर मग मी वरती जाऊन दर्शन घेतलं. पूजाला दर्शनाला यायचं नव्हतं, तिने खालूनच दर्शन घेतलं, कारण आमच्याकडे म्हणतात की 9वा महिना लागल्यानंतर देवीचं म्हणजे गड चढत नाही, म्हणजे पायऱ्या चढत नाही, त्यामुळं मग तिने खालूनच दर्शन घेतलं आणि मी मध्ये गेली दर्शनासाठी. आणि होम तुम्ही कालही बघितलं असेल, होम चालू होता आणि आजही होम चालूच होता, त्यामुळं मग होमात नारळही अर्पण करायचं होतं मला. तर मी पहिले देवीचं दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं, खूप जवळनं दर्शन झालं आजही. तर देवीचं दर्शन वगैरे झालं. त्यानंतर मग होमामध्ये नारळाची आहुती दिली, कारण कोरडं नारळ वाहतात, त्यामुळं मग मी तेही वाहिलं, गणेश भाऊंनी पण वाहिलं नारळ. आणि त्यानंतर मग आम्ही इकडे आलो. इकडे सर्व पाळणे वगैरे असतात आणि भरपूर सारे खेळ पण होते. तर आम्ही तुम्ही बघालच पुढे काय काय खेळलो आणि खूप जास्त मजा आली आम्हाला ते खेळ खेळताना.
लागायला बरं का, कपडे नाही धुणार आहे.
100च्या नोटवर फेक म्हणजे 100 निघते.
नाही नाही, 200ची पाहिजे ती.
200 आहे का? असली असली आहे ने पूजा नेम धरून मार त्याच्यावर मग. सगळं चालतं, तू मार फक्त नेम मार. ए 200 फोकस नको करू. 200 मारा. वाचली वाचली, पडली का? पचका पचका.
लयच लयच फास्ट पॅकला तुम्ही.
तर सर्वात पहिले तर आम्ही हा खेळ खेळलो. तर तुम्ही बघताय की आमच्या हातात रिंग आहे आणि समोर खूप काही वस्तू ठेवलेल्या आहे आणि पैसेही ठेवलेले आहे. तर तो असा होता की ती रिंग त्या वस्तूंमध्ये अटकली पाहिजे, त्यानंतर मग ती वस्तू आपल्याला बक्षीस म्हणून मिळते. पण आमचा इतका पचका झाला की आमच्या तिघांपैकी एकाचीही रिंग त्यात गेली नाही आणि 10 रिंग होत्या, म्हणजे 10 चान्स होते, पण आम्हाला एकालाही त्याच्यात टाकता आलेलं नव्हतं. आणि ना ते खूप असं म्हणजे वाटायला सोपं वाटतं, पण ज्यावेळेस आपण खेळतो ना त्यावेळेस ते थोडं ट्रिकी वाटतं.
आता इथं 50 रुपये घालून बॉल घेतलेले. आता काही सांगू शकत नाही बॉल कुठे जाईल त्याचा.
तर त्यानंतर मग आम्ही हा खेळ खेळायला आलो. तर याच्यात आहे ना छोटे छोटे बॉल इकडे जे नंबर्स आहे तर त्याच्यात अटकले पाहिजे आणि कंपल्सरी बक्षीस होतंच, कोणतंही आपल्याला मिळणारच होतं. पण मग त्याच्यात पण म्हणजे आपल्याला जे दिसतं ना तसं नसतं खरंच, असं म्हणतो ना, तर तेच झालं. आम्ही सर्व म्हणजे नंबर्सवर टाकत गेलो प्रत्येक याच्यानंतर आणि आम्हाला काय बक्षीस म्हणून मिळालं तर ते तुम्हाला पुढे कळलंच. आणि प्रत्येक खेळाचं जे म्हणजे प्राईज होतं तर ते 50 रुपये होतं, तर 50 रुपयात तो खेळ खेळायचा. तर तुम्ही बघाल की हे बघा आम्हाला हे 10 रुपयाचं छोटं आपलं कोलगेट ब्रश अटकवायचं भांडं मिळालं. आणि त्यानंतर आम्ही हा लास्टवाला गेम खेळलो. तर हा गणेश भाऊ खेळत होते. तर समोर आहे ना 6-7 ग्लास लावलेले होते एकावर एक आणि ते एका बॉलमध्ये फोडायचे होते, म्हणजे खाली पाडायचे होते. तर पहिल्या राऊंडमध्ये तर त्यांनी सर्व पाडले, फक्त एक राहिला होता.
हो, ऐका ना, ऐका ना, सेंटरच्या ग्लासकडे फोकस करा आणि जोरात मारा.
नाही पडत, नाही पडत. सब दिमाग का खेळ इधर.
तर तुम्ही बघितलं की ते सेकंड चान्सला तर फक्त वरचे गेले आणि बाकी एकही गेला नाही. आणि नंतर पूजाने ट्राय केलं तर पूजाचा बॉल म्हणजे वेगळीचकडे गेला कुठेतरी. त्यानंतर आम्हाला गणेश भाऊ त्यांचे फ्रेंड भेटले श्रुती आणि किरण, तर तेही आमच्यासोबत तो गेम खेळत होते. पण मग श्रुतीचा पण एकही बॉल लागला नाही. आणि हे बघा आता इकडे सबस्क्रायबर भेटलेले होते आपल्याला. तर खूप सारे सबस्क्रायबर ताई भेटल्या आम्हाला त्या दिवशी. तर तुम्ही इकडे बघाल की त्यानंतर मग आम्ही इकडे जिथे पाळणे वगैरे होते तर तिथे आलो. तर इथे ना श्रुती आणि किरणची छोटी मुलगी आहे, तर तिला गाडी खेळायची होती. तर मग आम्ही त्या सेक्शनमध्ये आलो आणि साईडलाही बघू शकता तुम्ही की खूप सारे पाळणे ठेवलेले होते, लहान मुलांसाठी गाडी होती. आणि मी पूजाला बोलत होती की नेक्स्ट टाईम म्हणजे ज्यावेळेस बेबी राहील तर त्यावेळेस परत इकडेच यायचं आहे आपल्याला. तर ह्यावेळेस आम्ही दोघीही एकही पाळणा खेळलो नाही. तर म्हटलं चला नेक्स्ट टाईम खेळू. आणि काय होतं जे म्हणजे काही खाल्ल्यानंतर पाळण्यात बसल्यावर थोडंसं म्हणजे उलटीसारखं होतं, त्यामुळं मग पाळण्यात बसलो नाही, तर मला पाळणा खेळायला खूप जास्त आवडतं. तर मग आम्ही तिथे जरा वेळ थांबलो आणि मग घरी म्हणजे परत घरी यायला निघालो. तर इकडे बघा यात्रेमध्ये उंटसुद्धा होते आणि भरपूर लहान लहान मुलं ते खेळतही होते. आणि घरी निघताना शेवटी आम्ही थोडंफार शॉपिंग केली, कारण यात्रा म्हटलं की शॉपिंग तर येतेच. तर मग आम्ही थोडीफार खूप म्हणजे थोडीफारच शॉपिंग केली.
तर चला आता आम्ही मस्त यात्रा फिरून आलोय.
आणि रात्रीचे 12:15 वाजले, रस्ते पूर्ण सामसूम झाले आणि नाही
नाही नाही, सामसूम नाही झाले.
अजून नाही झाले,
म्हणजे <laughs> चालू आहे दर्शन, पण आधीसारखी एवढी गर्दी नाहीये. आणि खूप मजा केली आम्ही, खूप सारे गेम्स खेळले, भेट
हा पैसे सगळे फ्लॉप झाले. 10 रुपयाची वस्तू घेऊन आलो आम्ही.
सगळे हा.
200 रुपये घालून.
हा.
पण ठीक आहे, मजा आली.
आणि
दरवर्षी आम्ही पाळणे खेळतो, यावर्षी पाळण्यात कोणीच बसलं नाहीये.
हा, आणि थोडीशी शॉपिंग पण केली, थोडे गेम्स खेळले आणि खूप मजा आली.
हा. आणि नाही, फायनली सगळ्यांना कळलं असेल की आम्ही भेटतो, पण मग सारखं सारखं नाही होत त्याच्यामुळं, कारण खूप काहीच कमेंट होत्या की तुम्ही जात नाही भेटायला याला.
तर चला आता. हा, तुम्ही सोबत व्हिडिओ करा, भेटा वगैरे.
हा, पण मग नाही टाइम ऍडजस्टमेंट होती एवढा सगळा, त्याच्यामुळे मग आज सुट्टी होती, मग आलो आता आम्ही.
तर हा,
सुट्टी नव्हती हा, म्हणून
आणि आज आपला नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे, तर मला पण छान वाटलं. मी रात्री पहिल्यांदा गेले देवीला बहिणींसोबत, तर मस्त वाटलं.
हा.
आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हा घ्यायला आले यश बाबा.
हा, आम्हाला भाऊ घ्यायला आले, आता सोडून देतील एक एक करून.
ई हळू हळू हळू, पाय दुखायला लागले.
दमलोय आम्ही खूपच. का हो?
चला आता, चला चलो अभि, चला चला घरी चला.
चलो.
तर रात्रीचा खूप उशीर झाला होता आणि आम्ही दोघीही घरी निघालो होतो आता. तर चला, तुम्हाला ही व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.